नमस्कार गाईस, तर मी आले आहे आज माहेरच्या शेतामध्ये. तर पहा आमच्या शेतामध्ये काय काय आहे. हा पहा गहू, हा ऊस आहे, इकडे वांगी आहेत, वांग्याचं शेत आहे.
ए चल.
इकडे आता आंब्याची झाडं आहेत आम्ही लावलेली. आम्ही छोटे होतो खूप तेव्हा आजोबांनी लावली होती झाडं. ही दोन झाडं इकडे पण आहेत. पहा खूप आंबे येतात मित्रांनो याला. बदामी आंबा आहे, बदामी आंब्याचं झाड आहे. आणि हे पहा नारळाची झाडं इकडे. आता इकडे पहा आमची आई साहेब आणि आजी साहेब काय करतात ते, भुईमुग लावतात ते. आहे का, पप्पांनी इकडे लाईन मारून दिलेलं आहे त्यांना आणि ते इकडे असे भुईमुग लावत आहे. हा उन्हाळी भुईमुग आहे, तो बरोबर पावसाळ्याच्या अगोदर काढायला येतो. काय काकी,
हो ना,
ऊन लागतंय का नाही तुम्हाला?
आता ऊन लागलं तरी काम केलं पाहिजे.
आता कसे लावतात ते बघा आता हे भुईमुग.
काय का माहित तोंडाला
तुमच्याकडे कसं लावतात मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा. आता आमच्याकडे पहिली बैलजोडे होती तेव्हा बैलांनीच आपलं पेरून करायची याची शेती. पण आता बैल नाही तर यांचं चाललंय हाताने लावायचं काम. इकडं पहा ही घुशीने किती मोठी बोळं केलं तिथं. साप असायचा नाही तर याच्यामध्ये.
धरलंय काय तुम्हाला?
टाळा होणार आहे तेवढा मोठा.
अहो नाही का की एवढं पातळ खुरपाय का गवत लय होतं त्याच्यात.
आता हे पप्पांनी पहा खूपच लांब लाईनी मारलेल्या आहेत, तर मम्मी त्यांच्यावरती रागवते.
दाट असलं की चांगलं येतं ना ते जरा.
काय पप्पा तुम्हाला काय बोलायचं यावरती? हा,
स्वतःच होत नाही,
आईला पटत नाही ना तुमचं?
स्वतःच काय होत नाही.
स्वतःच काय होत नाही असे पप्पा बोलतात ते आईला. त्यांचं दोघांचंच पटत नाही.
टाका आपलं जाऊ दे.
शेतामध्ये शेतामध्ये यांचं पटतच नाही. पप्पा एक बोलतात, मम्मी एक बोलती.
वडून.
मी पण थोडंसं लावू लागते आता मम्मीला. मी तर खूप दिवसातून आलेली आहे शेतामध्ये इकडे.
काकी, तुम्ही दोघी लावता का इथं?
लय मोठा आहे ग तो. फायनली गाईच आता हे 7 वाफे आमचे लावून झालेले आहेत. आणि हा मम्मीने ते लसूण लावलेला आणि हावरीचं हे दुसरं झाड आहे. आणि हा लसूण आलेला आहे आपला. आणि हा इकडे ऊस आहे आणि इकडे पहा हळद. हे हळदीचं झाड आहे मित्रांनो, याला हळद येते. आणि हे गुरांना खाण्यासाठी ते गवत लावलेलं आहे. ह्यांना गिन्नी गोल असं बोलतात. पहा हे गोकर्णाचं झाड, याचा चहा खूप छान लागतो. हे चहामध्ये याचे फुलं टाकतात. गोकर्णाचं वेल. ह्याला अशा शेंगा पण येतात. ह्याला शेंगा एक मित्र का ह्याच्या शेंगा या. ह्याचं बी तुम्ही असं जर लावलं ना तर ते लगेच झाड येतं. पहा हे वांग्याचं झाड, याला वांगी पण आलेली आहेत, छोटी छोटी वांगी. पहा मित्रांनो, पहा हे असे टोमॅटोचे झाडं लावलेले आहेत. आणि हा पहा असं कोबी इकडे लावून दिलेला आहे.
मिरची पुढं.
आणि मिरचीची पण रोपं आहेत. हे पहा ही मिरची. म्हणजे बाहेर जायलाच नको शेतकऱ्याला, हे सगळं ताजं ताजं यांना सगळं इथे शेतामध्ये भेटतं. आणि इकडे हा गहू पण आलेला आहे. पहा
वर कर ना.
पहा गहू. आता संक्रांतीला ह्याच्या वंब्या असतात ते पूजेसाठी वगैरे वापरतात, वौसा म्हणून याचा त्याच्यामध्ये टाकतात. पहा किती सुंदर आलाय ना गहू. आणि हे एकदम आमचं, आणि इकडून तुम्हाला दिसत असेल रोड, लगेच रोड आहे.
आणि हा पहा मित्रांनो आंबट चुका, त्याला फुलं आलेले आहेत आणि ह्याची भाजी पालकाची वगैरे भाजी बनवतात ना, तशी याची पण हटून अशी भाजी बनवतात. फुलं पण किती सुंदर आहे पहा ना फुलं. हे पहा, हे रामफळ आहे, हे लावलेलं झाड, आता याला फळं पण आलेले आहेत रामफळ. हे पहा, हे काय रामफळ. तुमच्याकडे काय म्हणतात याला मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा. आई तुला आवडतं का ग रामफळ? हो ना, छान लागतं ना? आईला तर आवडतं. सेम सीताफळासारखं दिसतं हे. हा ना, वरती खूप लागलेले आहेत पहा, सीताफळासारखंच त्याचं आहे कोटिंग. पहा इकडे पण किती आहेत, पहा किती लागलेले आहेत आणि गोड लागतं. इकडे पण कांदे लावलेले आहेत. हा लसूण इकडे. पहा इकडे शेतामध्ये पण घरं आहेत. छान वाटतं ना असं शेताच्या कडेला, शेत जवळ आपलं घर पण आणि हा सगळा ताजा ताजा भाजीपाला. आता मित्रांनो मला मी खूप दिवसानंतर आलेली आहे मम्मीकडे, तर मला या शेजारच्या आजी आहेत तर त्यांनी बोलवले चहा पिण्यासाठी. तर चला आपण आजींकडे जाऊया चहा पिण्यासाठी. पहा इथे मम्मी ऑलरेडी बसलेली आहे. त्यांचं बघा छोटंसं घर आहे.
चहा बिस्किट दाखव, चहा बिस्किट.
बघा यांची भेळ, बघा ही छोटी मनी मॅप.
ए कुत्री आहे.
भांडणं चाललं त्यांची.
ती लेक आहे, ती आई आहे, ही लेक आहे.
का आई आणि लेक आहे का?
हा, हे आले ग काल आठवडा झाला लोकाला दिलं होतं, ते आलं रात्री.
ते परत इकडे झालंय ना, आई आणि लेक आहे.
हा. नाही इकडं नसला त्याला आणून सोडलं असं, बायको गावाला गेली गप त्याला ठेवलं नसेल.
पहा आजी, आजींचा गॅस चहा चाललाय आजींचा. बघा आजींची भांडी, आजींचा संसार पहा.
ऐकलीत ऐकलीत स्वतःची कथा वकील साहेब?
TV पण आहे आजींकडे.
जिच्या पोटचा गोळा तुम्ही हिरावून घेतलात तिनंच आज तुमच्या मुलीचा उद्ध्वस्त होणारा संसार सावरलाय, तिचं घर वाचवलंय वकील साहेब.
आई थोर तुझे उपकार हा पिक्चर पाहतेत आजी.
आणि अवी आणि रवी,
हा पहा फॅन छोटा.
तुम्ही तर जन्माचं नातं तोडून असा दगड मारला या माऊलीवर की आज तो पंढरीचा पांडुरंग सुद्धा घायाळ झाला असेल.
काय पाहते हसलेलं निघल पाहिजे त्यातच.
<laughs> पहा आजींकडे हा फ्रीज पण आहे छोटासा.
कुठला बिंदू टाकलाय ताटपत्रीचा? ती आपलं ह्याचं फ्रीज ना
म्हणजे हे छोटंसं घर आहे पण यामध्ये सगळ्या सुविधा आहे. वा, लागणाऱ्याच्या TV आहे, गॅस आहे, फ्रीज आहे, बेड आणि पुढे समोर शेत.
मिरची.
ए बाई, काय देऊ का तुला खायला? ही ठोस देऊ का काय?
बिस्किट आहे ना, बिस्किट खाते बिस्किट.
आहे का बरं हो.
हा हा बघा, आजीने बिस्किट आणलंय नातीला.
नाही.